ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवलीत युवा विजय महाराष्ट्र दौऱ्यासाठी युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी विशेष उपस्थिती लावली. यावेळी पूर्वेश सरनाईक यांनी उपस्थित कार्यकर्त्यांमध्ये जोश भरला. तसेच डोंबिवलीमधून मंत्री प्रताप सरनाईक यांचा सुरू झालेल्या राजकीय प्रवासाच्या आठवणींना उजाळा दिला.
नाही बघा, सर्वप्रथम डोंबिवली हे माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण डोंबिवली म्हणजे माझी ही जन्मभूमी आहे आणि प्रामुख्यानं सन्माननीय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब त्यांची ही कर्मभूमी आहे आणि एक वेगळं नातं या डोंबिवली शहराचं आणि आमचं सरनाईक परिवाराचं आहे. प्रामुख्यानं आज या ठिकाणी आमचे नेते डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचा हा कल्याण लोकसभा मतदारसंघ आणि या लोकसभा मतदारसंघाच्या युवा सैनिकांचा उत्साह आज तुम्ही पाहिलाच असेल की एक वेगळ्या उत्साहाने आज या ठिकाणी युवा सैनिक सर्वजण उपस्थित राहिलेले आहेत. आणि प्रामुख्यानं मी आपल्याला सांगतो की हा युवा विजय महाराष्ट्र दौरा जो आहे हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक लोकसभा विधानसभा मतदारसंघामध्ये आमच्या युवा सेनेच्या माध्यमातून मी असेल किंवा आमचे मुख्य सचिव राहुल लोंढे आमच्या दोघांच्या वतीनं करण्यात येत आहे. आज सर्व युवा सैनिकांचे आभार व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी मी आलेलो आहे, त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे आणि प्रामुख्यानं एकनाथ शिंदे साहेब आणि तसेच डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार त्यांच्या नेतृत्वाखाली आज संपूर्ण युवा सैनिकांना पुढे आपण संघटनात्मक काम कसं करायचंय या दृष्टिकोनातून त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी आले.
तुम्ही डोंबिवली
या कल्याण लोकसभा मतदारसंघाचे आमचे जे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब हे एक सक्षम खासदार या मतदारसंघाचे आहेत आणि गेली पंधरा वर्ष लोकांनी त्यांना भरभरून मतदान करून या ठिकाणी तीन तीन वेळा लोकांनी त्यांना निवडून दिलेलं आहे. आणि मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की आज खासदार म्हणजे मी स्वतः माझा जन्म या ठिकाणी झालेला आहे. पूर्वीचं डोंबिवली आणि आत्ताच्या डोंबिवलीमध्ये जो फरक जाणवतोय नक्कीच हे पाहून आम्हाला एक वेगळा आनंद मिळतो आणि नक्कीच शिवसेना पक्षाचा एक कार्यकर्ता आहे मी आणि कार्यकर्ता म्हणून माझ्या खासदारांनी या ठिकाणी जे विकास काम केलेलं आहे ते विकास काम पाहून नक्कीच मलाही एक वेगळा आनंद मिळतो.
मनसेचे माजी आमदार आहेत.
मनसेचे माजी आमदार राजू पाटील यांच्यावर टीका करताना ते म्हणाले की आता पाच वर्ष टीकाच करायची. आमदार राजेश मोरे चांगले काम करतील, शिवसेना चांगले काम करते तिथे मनसे पाठिंबा देण्यासाठी येते का असा सवालही उपस्थित केला.
का महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे फक्त म्हणजे त्यांच्या प्रत्येक टीकेला उत्तर देणं हे शिवसेनेचं काम नाहीये. मी काल त्यांनी शिवाजी पार्कमध्ये कार्यक्रम घेतला, मी मनापासून त्यांचं अभिनंदन करत करतो. अतिशय चांगला कार्यक्रम तिथे त्यांच्या माध्यमातून करण्यात आला होता. परंतु ज्या ठिकाणी शिवसेना चांगलं काम करते त्या ठिकाणी मनसे कधी त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी येत असते का? म्हणून मनसेच्या प्रत्येक टीकेला उत्तर देणं तरी मला आज शिवसैनिक म्हणून वाटत नाही. आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये तुम्ही पाहत आलेला आहात की या कल्याण डोंबिवली मतदारसंघामध्ये महाराष्ट्र निर्माण से नवनिर्माण सेनेची काय अवस्था झालेली आहे ह्याच्याबद्दल आता मला काही बोलायची गरज नाही.
उद्या मनसे अध्यक्ष राज ठाकरे सुद्धा डोंबिवलीत येणार आहे.
नक्कीच मी सर्व शिवसैनिकांच्या वतीने त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो.
स्वारगेट घटनेवर प्रतिक्रिया देताना सरकार महिलांच्या सुरक्षेसाठी बसमध्ये सीसीटीव्ही, जीपीएस आणि हेल्पलाईन सुरू करणार असल्याचं सांगितलंय. तसेच अशा घटना पुन्हा होऊ नयेत यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं सरनाईक यांनी सांगितलंय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.